साबुदाणा न भिजवता झटपट असे पंधरा मिनिटांमध्ये साबुदाणा पळी पापड बनवण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेऊन छान गरम करून घ्यायचा आहे. गरम करून झाल्यानंतर हा पूर्णपणे थंड करून घेणे. मिक्सरला होईल तितपत आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. भरड राहिली तरी चालेल. एक वाटी साबुदाण्यासाठी इथे आठ वाटी सा पाणी घ्यायने. तर इथे पाणी थंड असतानाच आपल्याला साबुदाणा पीठ घालून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान मिक्स होईल. तर इथे साबुदाणा छान मिक्स करून झाल्यानंतर हा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. तर ह्यासाठी गॅसची फ्लेम हाय टू मिडियमवर ठेवून साबुदाणा सतत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जर जसा साबुदाणा शिजत जाईल तर तसा दाटसर आणि ट्रान्सपरंट होतो. तर ऐंशी टक्के साबुदाणा शिजल्यानंतर मीठ टाकलेले आहे चवीनुसार. मीठही छान टाकून आपल्याला पाच ते दहा मिनिटात साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता दाटसर आणि वरती अशी साय येत आहे, रटरट मिश्रण होत आहे. तेव्हा गॅसची फ्लेम बंद करून जिरे व चिली फ्लेक्स टाकून छान मिक्स करणे. मिश्रण हलके कोमट थंड करून घेण्यानंतर प्लॅस्टिक शीटवर अशा प्रकारे आपल्याला पापड टाकून घ्यायचे आहे. पंख्याखाली छान वाळतात आणि भरण्यापूर्वी दोन तासाचे कडकडीत ऊन नक्की दाखवणे. पाहू शकता आपले दुप्पट तिप्पट फुलणारे साबुदाणा पळी पापड तयार आहेत. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. नक्की ट्राय करा. Thank you.